Shri Swami Samarth. स्वामी भक्त हो, मी आज तुम्हाला नागपंचमीची पूजा कशी करावी, ती का करतात, तिची माहिती आणि कथा मी थोडक्यात सांगत आहे. श्री स्वामी समर्थ. आपल्या महाराष्ट्रात नागपंचमीच्या दिवशी नागाचं चित्र किंवा नागाचं भिंतीवर चित्र काढतात. कधीकधी चिखलाचे नाग करून, म्हणजे हे असे मी केलेत बघा, हे असे इथं तुम्हाला बघू शकता तुम्ही, हे मी नाग केलेत. तर हे नाग असे करायचे आणि त्याची पूजा करायची. त्याची पूजा करताना काय काय करायचं, तर त्या नागांना हळदी कुंकू लावायचं, अक्षदा व्हायच्या, त्यांना वस्त्र घालायचं, हे नाग आणि नागिनीचा जोड आहे. तर ह्याची पूजा नागपंचमी दिवशी खास करतातच. तर ती पूजा करताना त्यांना पौतं घालायचं. अनंतं वासुकीं शेषं पद्मनाभं च कंबलं शंखपाल धृतराष्ट्रं च तक्षकं कालिया तथा एतानि नवनामानि नागांना च महात्मानं. सायंकाली पठे नित्यं प्रातःकाली विशेषतः तस्य विषभयं न सति सर्वत्र विजयी भवत. इति श्रीनवनागस्तोत्रं संपूर्णम्. श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.